तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत होळीच्या दर्शनाला आणि तुमचा मित्र मी सौरभ पाटील इकडे आहे. तर आपण जाऊया दर्शनाला. पप्पा आता काय येऊ शकत नाही दर्शनाला, कारण की पायाचं तो ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे ते इथूनच पाया पडतील. आणि आपली कसू बघा, कसू काय ऐकत नाही कोणचं, त्यामुळे आपण जाऊया आता आणि दर्शन घेऊन येऊया. आपल्या दारासमोरच होळी आहे, त्यामुळे काय एवढं लांब असं जायचं नाही आहे. सॉरी.
हाय दादा,
हाय, हॅपी होली का सगळ्यांना, हॅपी होली.
या सगळ्यांना हॅपी होली. सगळ्यांनी या आमच्याकडे होलीला.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत विठाई मातेच्या मंदिरामध्ये, तर तिकडे दर्शन करून घेऊया आणि तुम्हाला पण करून देतो. होली के माते की हॅपी होली दादा. तू मित्रांना काय सांगू शकतोस का होळीच्या बद्दल?
होळी पौर्णिमा हा उत्सव सगळ्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये साजरा होत असतो. त्याचं खास करून रायगड, कोकण ह्या पट्ट्यामध्ये त्या होळी उत्सवाचा जोर काही वेगळा असतो. पूजनापासून आदल्या रात्रीपासून आदल्या 5 रात्री तो उत्सव साजरा केला जातो.
दादा, मुंबईच्या आणि गावच्या होळीमध्ये काय फरक जाणवतो किंवा काय वेगळा पण असतो?
तदनंतर मुंबईच्या होळीमध्ये तोच जोश असतो, पण जो कोकणाकडे किंवा गावाकडे जो आहे तो उत्सव मुंबईमध्ये साजरा करता नाही, त्यासाठी चाकरमानी हे गावाकडे येत असतात. तर तो उत्सव आपापल्या परीने मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. गावची होळी गावची होळी असते, कलर होळी कमी आणि बाकीच्या गोष्टी जास्त असतात.
ओके ओके ओके,
<laughs>
धन्यवाद दादा. दादा हॅपी होली तुला पण. तू <laughs> पुरणाची पोळी चार चार घेऊन बसले दादा.
बाबू बाबू इकडे बाबू तीर्थ, हॅपी होली बाबा. मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, खरं तर मला आज व्हिडिओ आज अपलोड झाला पाहिजे होता, तुम्हाला फोकस होत नाही आहे, पण पाहू शकता तर फक्त अराउंड 45% अपलोड झाला आहे. कारण की गावाकडे कसं नेटवर्कचा थोडा इश्यू असतो. मला KBPSमध्ये म्हणजे आता मला 457 kbpsची स्पीड मिळते आहे. त्या हिशोबाने तरी मी अपलोडला लावला होता दुपारी 4 वाजता. आता वाजलेत बघा, वाजलेत 8, म्हणजे अराउंड 4 तासामध्ये फक्त आणि फक्त 46% अपलोड झाला आहे. तर ठीक आहे, आज मला वाटत नाही आज अपलोड होईल असा व्लॉग, तर मी सकाळीच अपलोड करीन. तर आलोच आपण आता जातो आहे, हनुमान मंदिर आहे तिकडे चाललो आहे. मित्रांनो आता आपण आलो आहोत हनुमान मंदिरला दर्शनाला. हा गावातला खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर इकडे आपण पाया पडूया, तुम्हाला पण त्यांचे दर्शन करून घेतो आहे.
आपली आली आहे ना.
हां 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 हां, अच्छा, आपल्या आईचे आहे काका पोरं सगळे. मला वाटलं काका आरती वगैरे होईल अगोदर, नाही ना?
ना, आता सभोवताली फिरतील.
अच्छा, ओके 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 ओके.
आता लोक बहुतेक फिरतील लगेच ना लावणार.
हां, मला वाटलं आरती, मी थांबलो तो मला ही पेटवली तेव्हा मी धावत आलो, मला अरे पेटवली कशी लगेच.
तो अगोदर पेटवतो.
अच्छा.
कॅमेरा.
खिचडी बरोबर आहे हुशार. हे मेन खेळाडू ना तो, हे खेळाडू असे जाम पटाईत.
हा.
तो एक हाय दुसरा एक तो तिकडे एक आहे. ते दोन्ही तिकडे आहेत ना, तेच होळीला हलवतात ना.
हम्म. हा.
बघा आता घालवतील ते कसे.
अण्णा तू गेलास ना तरच आपण हो, हे काय ना करायचं.
नको बाबा, मी नाही, मी पाला.
हलवा फक्त.
बांधा कधीची पैसे बघतोय, एक रुपया भेटला नाही त्याला.
नाही ना सर.
तिकडून पाठवून लावा.